तर रत्नागिरीलाही मुसळधार पावसानं झोडपून काढलेलं आहे. चिपळूणची वाशिष्ठी नदी ही इशारा पातळीजवळ आलेली आहे. चिपळूणच्या बाजारपूल परिसरातील सखल भागामध्ये पाणी शिरलंय. खेडमधील जगबुडी नदीची धोका पातळी पहाटे 4 वाजता कमी झाल्याचं कळतंय. मात्र सध्या जगबुडी नदी इशारा पातळीवरून वाहतीये. नद्यांचं पाणी हे राजापूर शहरातल्या जवाहर चौकापर्यंत मध्यरात्रीपासून पोहोचलेलं आहे. मध्यरात्रीपासून जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलेलं आहे आणि यातील परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांनी.
रत्नागिरीला आज देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे आणि ऑरेंज अलर्ट दिल्यामुळे रत्नागिरीमधल्या अनेक शाळांना ज्या आहेत त्या सुट्टी देण्यात आलेली आहे. काल रत्नागिरीमध्ये मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढलेलं पाहायला मिळालं आणि आज देखील परिस्थिती जी आहे ती अशाच पद्धतीची पाहायला मिळते. सध्या आपण आहोत रत्नागिरीच्या भाटे समुद्र किनारी परिसरामध्ये आणि या ठिकाणी वाऱ्याचा प्रचंड वेग असल्यामुळे मासेमारीसाठी कुणीही समुद्रामध्ये जाऊ नये अशा पद्धतीचं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आलेलं आहे. खरं तर बघायला गेलं तर घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणात पाऊस जो आहे तो कोसळताना पाहायला मिळतोय आणि Ratnagiri किनारपट्टी भागाचा जर विचार करायला गेलो तर वाऱ्याचा प्रचंड वेग जो आहे तो पाहायला मिळतोय आणि त्यामुळे Ratnagiri जिल्ह्याच्या प्रशासनानं खबरदारीचा उपाय म्हणून सर्व शाळांना जे आहे ते सुट्टी जाहीर केलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर रत्नागिरीच्या घाटमाथ्याचा विचार करायला गेलो तर रत्नागिरीच्या घाटमाथ्यावर अणुस्कुरा घाटामध्ये देखील मुसळधार पावसामुळे आणि एकूणच परिस्थितीमुळे दरड कोसळलेली पाहायला मिळते. त्यामुळे हा महामार्ग देखील बंद झालेला आहे आणि त्यामुळे तिथलं दरड हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर रत्नागिरीच्या सखल भागांमध्ये काही ठिकाणी पाणी साचलेलं पाहायला मिळतं. चिपळूणच्या वाशिष्ठी नदीचं पाणी देखील आता बाजारपेठांमध्ये शिरायला लागल्याचं माहिती देखील जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आलं आहे आणि त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडा अशा पद्धतीची आवाहन जे आहे ते जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट तन्मय दातेसह प्रणव कोळेकर, झी मीडिया, Ratnagiri.
तर रत्नागिरीमधली आपण सध्याची दृश्य बघतोय. वाशिष्ठी नदी इशारा पातळीजवळ आलेली आहे आणि त्यामुळे बाजारपेठेमध्ये पाणी शिरलेलं आहे. बाजारपेठेमधील दुकानांमध्ये पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालेलं आहे. गुडघाभर पाण्यामधून नागरिकांना वाट काढावी लागते. तर सध्या ही रत्नागिरीतली दृश्य, रत्नागिरीला मुसळधार पावसानं झोडपून काढलेलं आहे. नद्यांची पाणी पातळी वाढू लागलेली आहे. वाशिष्ठी नदी इशारा पातळीवर वाहतीये तर जगबुडी नदी जी इशारा पातळी होती ती काहीशी कमी झालेली आहे. मात्र तरीही पाण्याचं प्रमाण हे वाढताना दिसतंय. रत्नागिरीमधली दृश्य, रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. बाजारपेठेला याचा मोठा फटका बसलेला आहे. बाजारपेठेतील काही दुकानांमध्ये पाणी शिरलेलं आहे. गुडघाभर पाणी या ठिकाणी साचल्याचं दिसतंय.
Zee 24 Taas.